आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN चोवीस तास. एकीकडे दिवसेंदिवस वन्य प्राण्यांची संख्या कमी होतच चालली असतानाच बिबट्या बाबतीत मात्र रत्नागिरी जिल्ह्यातून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे आणि ती म्हणजे मागील पाच वर्षात विविध कारणास्तव त्रेपन्न बिबट्यांचा मृत्यू झालाय तर बेचाळीस जणांना वाचवण्यात यश आले असल्याची माहिती समोर आली असल्यानं एकाच खळबळ माजली आहे. रत्नागिरी येथील वन विभागाकडून देण्यात आलेल्या अधिकृत माहितीनुसार रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मागील पाच वर्षात फासकीत अडकून, विहिरीत पडून आणि इतर काही कारणांमुळे तब्बल त्रेपन्न बिबट्यांचा मृत्यू झालाय तर बेचाळीस बिबट्यांना वाचवण्यात यश आलंय. मागील काही वर्षांपासून सिंह, वाघ, बिबटे, अस्वल इत्यादी प्रकारच्या वन्य प्राण्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घट होत चालली आहे. त्याचं कारण मोठ्या प्रमाणात होणारी जंगलतोड असल्याचं बोललं जात आहे. आज रस्ते, पूल, महामार्ग, रेल्वे बोगदे इत्यादी कामांकरिता रात्रंदिवस जंगलतोड सुरू आहे. काही ठिकाणी अधिकृत तर अनेक ठिकाणी खुलेआमपणे अनधिकृत वृक्षतोड सुरू आहे आणि त्यामुळेच प्राणी मानव वस्तीकडे येत असतात आणि ते विहिरीत पडून किंवा फासकीत अडकून त्यांचा मृत्यू होत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. परंतु दुर्दैवानं मात्र वन विभाग, फॉरेस्ट विभाग, शासन, प्रशासन याबाबत मात्र आज तरी उदासीन असल्याचं बोललं जात आहे. बिबट्यासारख्या महत्त्वाच्या प्राण्यांची फासकीत अडकून आणि विहिरीत पडून मृत्यू होणं ही बाब फारच गंभीर असल्यानं वन विभाग आणि फॉरेस्ट विभागानं आजपर्यंत फासकीत अडकून आणि विहिरीत पडून मृत्यू पावल्यामुळे त्याची जबाबदारी कोणावर फिक्स करून कोणत्या प्रकारची कारवाई केली ही माहिती समोर आली पाहिजे असं नागरिकात बोललं जात आहे. आज वृक्षांची तोड सुरू आहे, शेकडो ट्रक भरून घाटावर जात आहे, परंतु वन विभाग आणि फॉरेस्ट विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याची माहिती समोर आली आहे. आज आपण लांजा, संगमेश्वर, देवरुख, साखरपा पट्ट्यामध्ये पाहिलं तर रात्रंदिवस मोठमोठ्या झाडांची कत्तल केली जाते आणि त्यामुळेच जंगलातील विविध प्राणी मानव वस्तीकडे येत असतात आणि मग ते अपघात होऊन मृत्यू पावतात हे दिसून आलंय. यावर वेळीच आवर घातला गेला नाही तर उरले सुरले बिबटेही असेच फासकीत अडकून आणि विहिरीत पडून किंवा अन्य कारणानं मृत्यू पावतील असं बोललं जात आहे. काही दिवसांपूर्वीच वन विभागानं रत्नागिरीच्या काही भागात ब्लॅक पॅन्थर सीसीटीव्हीमध्ये दिसले असल्याचं जाहीर केलंय. त्यामुळे वन विभागानं आणि फॉरेस्ट विभागानं तसेच जिल्हा प्रशासनानं, पोलीस विभागानं महत्त्वाच्या वन्य प्राण्यांचे रक्षण करणं काळाची गरज आहे. न पेक्षा कधी काळी आपल्याकडे वाघ, सिंह, कोल्हे, बिबटे होते अशी म्हणण्याची वेळ येईल. आज अशा प्राण्यांचं रक्षण करण्यासाठी शासनानं वन विभाग आणि फॉरेस्ट विभागची निर्मिती केली आहे, परंतु दुर्दैवानं मात्र या विभागात पुरेसा स्टाफ नसल्यामुळेच आज बिबटे फासकीत अडकून आणि विहिरीत पडून मृत्यू पडत आहेत अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. त्यामुळे यांचं रक्षण करण्यासाठी शासनही उदासीन आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.